श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओचा विषय थोडा वेगळा आहे. बघा, आपण नेहमीच आयुष्य जगत असताना स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी जास्त जगत असतो. कारण काय असतं की कारण नसताना आपण दुसऱ्यांचा नको इतका विचार करत असतो. कुठलीही गोष्ट करत असताना आपण स्वतःचा कमी आणि दुसऱ्यांचा जास्त विचार करतो. म्हणजे अगदी घराची साफसफाई जरी करायची झाली तरी एखाद्याला काय वाटेल, कोणी आलं तर काय म्हणेल, पाहुण्यांना काय वाटेल, एखाद्याला काय वाटू शकतं असा विचार करतो. पण खरं तर ह्या गोष्टी नेहमी दुसऱ्यासाठी नाहीत तर स्वतःसाठी करायच्या असतात. आपल्याला स्वतःला घरामध्ये स्वच्छ असायला हवं असं पाहिजे म्हणून आपण स्वच्छता करायची. लोक काय म्हणतील, पाहुण्यांना काय वाटेल, यांना काय वाटेल, त्यांना काय वाटेल, हा विचार नेहमी आपण करतो आणि नेहमीच प्रत्येक गोष्टीमध्ये आपण स्वतःला गृहीत धरतो. तर हे अतिशय चुकीचं आहे. आपण स्वतःची जर किंमत ठेवली नाही तर समाजामध्ये आपल्याला किंमत मिळत नाही. त्यामुळं अनेकदा आपल्याला आपलं मन सांगत असतं योग्य काय, चूक काय, बरोबर काय, तरीसुद्धा आपण दुसऱ्यांचा नको इतका विचार करतो आणि आपल्या मनाला जरी योग्य वाटत असेल तरी एखादी गोष्ट केवळ दुसरे काय म्हणतील म्हणून ती गोष्ट करत नाही. तर खरं तर हे अतिशय चुकीचं आहे. कुठलाही महत्त्वाचा निर्णय घेताना आपण स्वतःच्या मनाला एकदा विचारा. म्हणजे याचा अर्थ दुसऱ्यांचा विचार करायचा नाही असं मी म्हणत नाही. घरात जी बाकीची लोकं आहेत त्यांचा विचार केला गेलाच पाहिजे, पण ती जर लोकं तुम्हाला काहीही कारण नसताना गृहीत धरत असतील तर मात्र हे चुकीचं आहे. कारण पुढं जाऊन याचं प्रमाण एवढं वाढतं की नंतर तुम्हाला कसलीच किंमत राहत नाही. त्यामुळं तुम्ही दुसऱ्यांसाठी नव्हे तर स्वतःसाठी जगायला शिका. लोकांना काय वाटेल, लोकांना काय वाटेल असं नेहमीच कुठल्याही बाबतीत करत असताना अगदी आपण रोजचं जे आपलं काही दिनक्रम असतो याच्यामध्ये सुद्धा ह्यांना हे आवडेल का, त्यांना ते आवडेल का असं विचार करण्यापेक्षा जे योग्य काय, अयोग्य काय हे आपल्यालाही कळतं, आपणही अनुभव अनुभवी असतो. त्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये दुसऱ्यांचा विचार करू नका. आता समजा कसं असतं, कधी एखादी मोठी व्यक्ती असते, ती चुकत असते हे आपल्याला माहिती असतं, पण ती केवळ मोठी आहे म्हणून तिला कसं बोलणार म्हणून आपण अनेकदा बोलत नाही. मग अशीच अनेक दिवस निघून जातात, अनेक महिने निघून जातात. कधीतरी आपल्याला कळतं की आपलं चुकलेलं आहे. विनाकारण आपण दुसऱ्यांना जास्त प्रमाणात मोकळीक दिली. त्यामुळे समोरचा माणूस आपल्या मनाचा विचार करत नाही. त्यामुळं तुम्ही वेळीच सावध व्हा. जर समोरचा माणूस तुम्हाला गृहीत धरत असेल तर त्याला त्याची जाणीव करून द्या की मलाही माझं स्वतःचं मत आहे, चांगलं वाईट मलाही कळतं. त्यामुळं प्रत्येक वेळी दुसऱ्यांचा विचार करून स्वतःवरती अन्याय होऊ देऊ नका. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्यापेक्षा काही लहान व्यक्ती असतील, एकदा बघा काय होते की शिकलेल्या व्यक्ती असतात, त्यामुळे तुला काय कळते, तुला काय कळते असं समजून त्याला कसलीही किंमत देत नाहीत. पण हे सुद्धा चुकीचंच आहे. कारण कसं असतं की शिक्षण आलं म्हणजेच माणूस हुशार झाला किंवा अगदीच त्याला सगळं यायला लागलं असं होत नाही. कारण अनु अनुभवाचं शहाणपण हे फक्त मोठ्या व्यक्तींकडंच असू शकतं. त्यामुळं तुम्ही कोणत्या वयोगटातले आहा आहात यावरून तुम्ही बघा की तुम्ही अगदी जर मोठ्या असाल, अगदीच मोठ्या असाल, तुमच्या घरातली जी तुमच्यापेक्षा लहान मंडळी आहेत जर ती तुम्हाला गृहीत धरत असतील तर हे अतिशय चुकीचं आहे. पुढं जाऊन याचा खूप तुम्हाला वाईट पद्धतीनं परिणाम भोगावा लागेल. त्यापेक्षा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्ही स्वतःचा मान जपायला शिका. आणि तुम्ही जर लहान असाल, तुमच्यापेक्षा घरामध्ये मोठी व्यक्ती असतील तरीसुद्धा मोठे चुकत असले तरीही ते मोठे आहेत त्यांना कसं बोलणार, ते मोठे आहेत त्यांना कसं बोलणार असं समजून तुम्ही स्वतःवरती अन्याय होऊ देऊ नका. कारण पुढं जाऊन याचासुद्धा वाईटच परिणाम होणार आहे. त्यामुळं कुठलीही गोष्ट करत असताना लोक काय म्हणतील, मी असं वागलं तर लो अहो लोकांचं काय असतं, लोकं बोलतच असतात. तुम्ही कशाही वागलात तरी लोकं बोलणारच आहेत. तुम्ही कितीही बरोबर वागलात तरी लोकं नावं ठेवणारच आहेत. कसं असतं, लोकांना दुसऱ्यांच्या चुका शोधण्यात खूप आनंद असतो. त्यामुळं कसं असतं की आपण जरी लोकांचा विचार केला ना तरी तुम्ही शंभर वेळा जरी बरोबर वागलात ना तरी तुमची नसलेली चूक लोकं शोधून काढतीलच. आणि ज्यांना समजून घ्यायचं आहे ते तुमच्या चुकासुद्धा सांभाळून घेतील, त्यातून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शन करतील. त्यामुळं कसं आहे की नेहमीच लोकांचा विचार करून स्वतःवरती अन्याय होऊ देऊ नका. दुसऱ्यांचा नेहमीच विचार करणं सोडून द्या. घरामध्ये जर मुलं असतील तर मुलांवरती सुद्धा याचा खूप वेगळा परिणाम होतो. जर एखाद्या व्यक्तीला आपण किंमत दिली नाही, लहान मुलंसुद्धा त्या व्यक्तीला गृहीत धरायला लागतात आणि लहान मुलंसुद्धा त्या व्यक्तीचा अपमान करतात. त्यामुळं लहान मुलांवरती सुद्धा चुकीचे संस्कार होतात. त्यामुळं लक्षात ठेवा की स्वतःसाठी जगायला शिका. प्रत्येक वेळी लोकांचा विचार करून त्यांना मुरड घालू नका. लोकांना तर धरून चालायचंच आहे, लोकांच्या बरोबर तर जायचंच आहे, पण प्रत्येक वेळी आपण स्वतःवरती अन्याय केला तर लोकंसुद्धा आपल्यावरती अन्याय करतात. स्वतःला जर किंमत दिली तर तीच लोकं बघा आपलं ऐकायला सुरुवात करतील. त्यामुळं कसं आहे की प्रत्येक वेळी लोकांचा विचार करून लोकांच्या म्हणण्यानुसार एखादी गोष्ट चुकीची असली तरी तसं वागत जाऊ नका.
आपला स्वतःचा स्वाभिमान जपा. श्री स्वामी समर्थ.